टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
येतो सर?
हा, कोण बोलते म्हणलं?
मी अनिता सूर्यवंशी बोलते.
बर.
तर माझा विषय हा आहे की आमच्याकडे एक वजीरकर म्हणून प्रवीण वजीरकर दोन भाऊ आहे,
हां.
प्रवीण वजीरकर आणि प्रमोद वजीरकर.
बर.
हां, तर यांनी माझ्या मिस्टरांना हातापाई केली.
बर, तुम्ही कुठून बोलताय ताई?
झालं हे आपलं अंधेरी ईस्ट साकीनाका.
अच्छा, मुंबईमधून.
हां, मुंबईवरून.
बर, हां, साकीनाका.
जेवले? हां, आपलं the Andheri east Sakinaka.
बोला. बर.
आली साहेब. तो विषय असा आहे की अगोदर ते लोकांनी माझ्यावर पण हातापाई केलेली. माझ्या हातात लहान बाळ होता. हां, माझ्या हातात लहान बाळ होतं, माझ्यावर पण हातापाई केलेली. मी त्यांची एन सी केलेली पोलीसमध्ये, पण त्यांना थोडं वेळ पकडून मग सोडून टाकलं, त्याची आईला आणि ते पोराला प्रवीणला.
हं.
आणि नंतरला काय झालं, माझ्या मिस्टर संडेची गोष्ट आहे, ते साईडला जात होते, ते दोघं जण आले समोरून, ते खाली जात होते आणि ते लोकांनी आतून घरातून त्यांना काय तर शिवी केली म्हणून हे परत आले रिटर्न आणि त्यांना विचारलं दरवाजात उभा राहून, तर हे दोन भाऊ प्रवीण आणि प्रमोद आणि त्याची आई त्यांना पटकन असं जोरात धक्का दिला, ते पायरीवर ते अक्षरशः धड धडकले असे आणि ते तिघांनी मिळून त्यांना फार मारहाण केली.
बर.
आमच्याकडे सी सी टी व्ही आहे, त्याच्यामधून मी फुटेज काढलं आहे सर. आणि हे एन सी पण आम्ही केली पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध.
हं.
हां, तर पोलिसांनी लिहून घे आणि नंतरला ते लोकांनी मारहाण केल्यानंतर ते लोकांनी स्वतः सुद्धा जाऊन एन सी केली का आम्ही पॉईंटमध्ये येऊ नये म्हणून. ते लोकांनी स्वतः माझ्या नवऱ्याच्यावर पोलीस कंप्लेंट केली का हा आला पिऊन वगैरे आमच्या दारापाशी, ते लोक पॉईंटमध्ये येऊ नये म्हणून. आणि त्याला मग आतमध्ये टाकलं दोन तास आणि मी घरी गेली, मग मला हा सगळा विषय कळला, मी नव्हती घरी. तर मग मी परत मग आणि काय झालं, माझ्या नवऱ्याचं ॲक्सिडेंट झालं आहे, त्यांना डोक्यामध्ये मा लागलं पण आहे अगोदर, त्यांचे एक्सरे बिक्सरे सगळं काय आहे. तर मी त्यांच्या विरुद्ध अजून एक एन सी केली की हे लोकांनी मारलं वगैरे कशाला. सर ऐकता ना?
हं, ऐकतो ऐकतोय, बोला.
हां, हे लोकांनी मारलं वगैरे कशाला, जे काय असेल विषय तोंडाने बोल सोडवायचं होतं, नाही तर एक दोन झापड मारली ठीक आहे, पण अक्षरशः आपण बघायला गेलो ना खूप त्यांना मारहाण केली, हाता पायाने बुक्यानी, तोंडावर रक्त निघालेलं डोळ्यातून आणि होटातून, आणि त्यांना असं ढकलून दिलं पायरीवर. आमचा पॅसेज आहे मोठा, ते खाली पण पडू शकले असते, आम्ही चौथ्या माळ्यावर राहतो. तर ही गोष्ट काय मला सहन झाली नाही. मी परत पोलीस केसमध्ये गेली आणि पोलिसांनी ते लोकांना दहा मिनटात समजूत काढली आणि सोडून टाकलं सर.
हं.
त्यांचं कोण भाजपाचं कोण आलेला मुलगा सचिन म्हणून, त्याची आईला आणि एक भाऊ त्याच्या नाईटला गेला कामाला, तो नव्हता आला प्रवीण प्रमोदमधून.
हं. हं.
तर हा एक आहे प्रवीण प्रमोद वजीरकर, त्याची आई हे तिघं विरुद्ध आपल्या जरा मेहरबानी होईल सर, तुम्ही मला सपोर्ट केलं तर.
काय करायचं तुम्हाला मदत?
मला मदत करायची की पोलिसांनी त्यांना सोडलं कसं काय, काय ते ॲक्शन घेतली पाहिजे होती पोलीस.
तुम्ही त्यांच्यावरती काय कंप्लेंट केलं होतं?
मी त्यांच्यावर कंप्लेंट केलेली की माझे मिस आम्ही C C T V footage अगोदर काढला. माझे मिस्टरांची काय चूक आहे ते मला बघायची होती.
हं,
आमच्या तिथे सी सी टी व्ही लागले तर तिथेच हे लोक सगळे आले, आम्हाला घेरून टाकलं.
हं, हं, हं,
तिथे पण शिव्या वगैरे सगळं काय द्यायला लागले, मारपीट करायला लागले हे लोक, असं सगळं होतं. मी तिला ओरडली की तुम्ही जे काही तोंडाने बोलायला पाहिजे होतं ना, हातापायी कशाला केली.
हं, हं,
त्याच्या ॲक्सिडेंट झालं आहे, पंधरा दिवस झाले, सी टी स्कॅन वगैरे सगळं काय आहे मला, त्याला डोक्याला मार लागले, डॉक्टर ट्रीटमेंट करायला सांगितले, राजेवाडीच्या माझ्याकडे आहे. माझे हे मला हे टेन्शन होतं की त्याला काही लागलं बिगलं तर नाही ना, जीवाला बेतलं असतं की नाही ते.
हं.
त्या धाकेने मी पोलीस स्टेशनमध्ये गेली, पण पोलिसांनी त्यांना समजूत काढली, आमची काढली आणि आम्हाला पाठवून दिलं. मला असं वाटलं की त्याला काही ठेवणार, त्याला काही पनिश करणार, काही फाईन वगैरे मारणार.
एक मिनिट, एक मिनिट.
तर हे सगळं म्हणजे दादागिरीसारखं झालं ना सर.
हॅलो, हा दादा.
हां सर बोला.
ओके ओके ओके, टाकतो लगेच लगेच.
हॅलो सर, हे सगळं म्हणजे कसं दादागिरीसारखा विषय झाला ना ते.
हा बोला बोला ताई बोला.
आणि ते लोकांनी अगोदर मला पण मारली आहे.
बरं
मी पोलीस स्टेशनमध्ये ही एन सी पण केली आहे. आता आपलं एक नऊला तेवी आपलं तीस नोव्हेंबर ते लोकांनी मला पण मारलं आहे. माझ्या हातात सहा महिन्याचा बाळ होता, तिच्या मुलांनी पण मला मारलं, तेव्हा पण मी एन सी केली, त्यांना दोन तास बसवलं पोलिसांनी, तेव्हा सोडून दिलं. काही फाईल वगैरे घेतली असेल मला ते माहीत नाही. आणि यावेळेस ते लोकांनी जास्तच केलं. मी नसल्या कारणामुळे ते माझ्या नवऱ्याला त्यांनी ते राग पण काढला असेल, पण खूप बेहम मारहाण केली सर त्यांना, लाता पायाने बुक्क्यानी खूपच मारहाण केली.
हं, हं,
आणि आपल्याला विटन विटनेस पाहिजे असं तर आजूबाजूचे लो लोकं पण त्यांना वैतागले आहेत. ते सगळ्यांच्या लेकरांना म्हणजे असंच करतात ते लोक. आपल्याला जर पोलीस स्टेशनमध्ये त्यांना आपण बोलवलं तरी ते लोक येतील. काय आम्ही भाडोत्री आहोत, आम्ही तिथे सात आठ वर्षांनी राहतोय, बिल्डिंग आहे ती आणि हे लोकांची रूम आहे स्वतःची.
हं,
तर त्यांचा रूम असं समोरच पडतोय, आमच्या रूम बाजूला पडतोय, तिथून आमचं येणं जाणं आहे दरवाजामधून. तर ह्यांनी असं ढकलून दिले माझ्या मिस्टरांना, विचारायला नको, त्यांना ते भिंत पण लागली आहे आणि अक्षरशः डोळ्यातून आणि पोटातून रक्त येत होतं. हे सगळं चार ते सहापर्यंत हे सगळं विषय झाला. पोलीस स्टेशनमध्ये माझ्या मिस्टरांना ठेवलं, दोन तासांनी सोडून दिलं. मी घरी गेल्यावर मला हे सगळं विषय कळलं.
हं,
आपलं रविवारची गोष्ट आहे, एक नवे एक एक जानेवारी चोवीस सर.
हं,
तर जर तुमच्याकडून मला मदत मिळाली तर खूप मला सपोर्ट होईल सर.
हं.
माझ्या वी मा मा मला हे
काय मदत करा सांगा तुम्हाला, म्हणजे मदत होईल. तुमचं हे फॅमिली फॅमिली विषय आहे बरोबर? फॅमिली विषयामध्ये ते समोरचे तुमचे शेजारी बरोबर? शेजारी लोक तुम्हाला त्रास केलेत.
राईट हो सर.
त्रास म्हणजे तुम्हाला मारले मारलेत का त्याने?
अगोदर मला मारलं, तिची आईने अगोदर मला पण मारलेलं, पंधरा दिवसाची अगोदरची गोष्ट आहे, तीस नोव्हेंबर.
हां
लहान लेकराच्या कारणावरून ते पण मी त्याची एन सी केली आहे माझ्याकडे सगळं.
हां.
तेव्हा पण पोलिसांनी तिला सोडू दिलं.
बर.
थोड्या वेळाने. हां, आणि त्याच्या मुलांनी पण माझ्यावर हात उचलला, त्याच्या मुलांनी पण मला मारलं.
हां.
तर ते पण विषय आम्ही जाऊ दे म्हणलं, आपण बाजूबाजूला आहोत म्हणून. पण हा विषय कसा आहे, माझ्या मिस्टरांचं ट्रीटमेंट चालू आहे, त्यांना जास्त काही सर लागलं असतं हां त्या जागेवर.
हां. हां.
आणि मेन हा विषय मेन आहे की माझ्या सरांनी, माझ्या मिस्टरांनी सर ना एक हात उचलणार नाही त्यांच्यावर, कारण की त्याला शुद्धी नव्हती, त्याला अक्षरशः शुद्धीच नव्हती त्या माणसाला.
हं.
वे आपलं मेडिकल वगैरे सगळं काही चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे, म्हणून ते एकदम कमजोर झाले, त्याला शुद्धी नव्हती त्यावेळी. त्यांनी हात उचलला नाही, तो अक्षरशः पडत होता, ते लोक त्याला मारत होते, अक्षरशः तो मार खात होता सर.
बर. बर बर.
तर हे चुकीचं झालं की नाही सगळं? आणि त्यांना सोडून दिलं सर.
बर.
जरा प्लीज मी रिक्वेस्ट करते, तुमची मला मदत मिळेल तर.
बर बर. तुमचं नाव पूर्ण काय?
माझं नाव अनिता विजय सूर्यवंशी.
बर. तुमचं मिस्टरचं नाव काय?
माझ्या मिस्टरांचं नाव वि बाबूराव विजय बाबूराव सूर्यवंशी.
आणि सर तुमचे शेजाऱ्यांचं नाव काय त्यांचं?
त्याच्या शेजारीचं नाव आहे, दोन भाऊ आहे, प्रमोद वजीरकर, प्रवीण वजीरकर, आणि त्याची आईचं नाव मला माहीत नाही
कोण भाऊकी आहेत का लांबचे आहेत लोक?
सर. ते आपले शहाण्णव कोळी मराठा आहे.
अच्छा, आणि तुम्ही?
आम्ही हे आहोत महाराष्ट्रीयन, आपले महार
अच्छा, बरं. तुम्ही मागासवर्गीय आणि ते आपले मराठा आहेत का?
जी, आम्ही एस सीमध्ये आहोत.
बरं. आणि ऐकून घ्या, मी तुम्हाला म्हणलो की तुमच्या नातेवाईक आहेत का म्हणलो, मी तुम्हाला जातपात विचारलं नाही मॅडम.
हां.
आणि दुसरी एक गोष्ट ऐकून घ्या, दुसरी एक गोष्ट, मला काय जातपात घेऊन मी लोकांना मदत करत नसतो.
ओ हो, सॉरी सॉरी सॉरी. हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर. हां हां.
मी सगळ्यांना अठरा पगडी जातीसाठी काम करतोय, प्रत्येक समाजासाठी काम करतोय.
बरोबर.
मी घेऊन चालणारा माणूस आहे, असं मी जातपात करणारा माणूस नाही.
Right right.
आणि दुसरी एक गोष्ट, मी तुम्हाला मदत करणं हे माझं भागच आहे.
हां हां.
रोजचे माझ्याकडे हजारो कॉल येतात, मी माझं मदत करणं आहे. आणि दुसरी एक गोष्ट, आता तुम्हाला कुठल्या बाबतीत मदत पाहिजे पाहिजे सांगा तुम्हाला.
मला ही मदत पाहिजे की त्यांना सोडलं का, त्यांच्यावर थोडीफार तरी ॲक्शन घेतलं पाहिजे होतं सर.
अच्छा, तुम्हाला मारहाण केल्यावर तुम्ही त्यांच्यावरती कंप्लेंट केली, बरोबर?
हो हो हो.
बरं, मग कंप्लेंट किती दिवस किती दिवसात त्यांना अटक केले?
ते ना अटक काय नाही केलं, त्यांना दहा मिनटात सोडलं.
बर.
एक तारीखचा विषय आहे. त्यांनी माझ्या मिस्टरांना मारून आणि उलट ते लोकच गेले एन सी करायला.
बर.
डॉक्टर हॉस्पिटल त्यांची एन सी पण घेतली पोलिसांनी आणि माझ्या मिस्टरला दोन तास ठेवलं तिथे.
बर, कुठल्या पोलीस चौकीमध्ये?
हां. आमच्या संघर्षनगर अंधेरी ईस्टला येतं आहे साकीनाका.
नगर. बर.
अंधेरी ईस्ट.
अंधेरी ईस्टला का?
हां सर.
बर.
त्यांचं म्हणणं आहे की माझे मिस्टर पिऊन होते, एक तारीख होती मान्य आहे. माझं म्हणणं काय, तुम्ही तोंडाने बोलायचं होतं, दोन शब्दांनी बोलायचं होतं, हातापायी करायची नाही.
हं.
तिघं तिघं मिळून मारतात म्हणजे त्यांच्या बाप पण होता सोडवायला आले, आजूबाजू एक माणूस आले म्हणून ते नशीब वाचला, नाही तर हे लोकांनी खरंच मारून टाकलं असतं. असे लोक आहेत साहेब.
बर.
आणि मी नव्हती, कोणी घरात नसलं एवढं मारहाण केलं चुकीचं आहे की नाही एखाद्या माणसाला?
बर बर, ठीक आहे. अं, साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट आहे का तुमची?
आपलं संघर्षनगर सर.
संघर्षनगर का?
संघर्षनगर, चांदिवली ईस्ट, संघर्ष.
चालेल. आणि तिथलं कोण आहे पी I incharge?
ऐक, नाव सांगू तुम्हाला मी ते आमची ते ज्यांनी आमची हे घेतली कंप्लेंट.
हं.
जरा एक सेकंड हां सर, फक्त मला दोन मिनटं द्या. मी काल ते फोटो काढून ठेवलेले, आता नाव त्यांचं आठवण नाही ना.
हं.
तुम्ही नाव नाही काढू शकत सर तिथून.
तुम्ही काय करा ते ऐकून घ्या, तुम्ही तिथे जावा पोलीस स्टेशनमध्ये, मला जाऊन फोन करा तुम्ही. हं?
हॅलो Sir, I P S I P S जा सागर जाधव म्हणून होते त्यावेळेस त्यावेळेस सागर जाधव होते आणि सेरा सचिन स संदेश सेरादेव.
हां बोला. हां हां. कधीची गोष्ट आहे? कधीची गो कधीची गोष्ट आहे?
हां हां हा रविवारचा विषय आहे, एक तारीख, एक जानेवारी चोवीस.
चालते, ठीक आहे. तुम्ही काय करा, जावा तिथे पोलीस स्टेशनमध्ये, मला कॉल करा.
हां.
तुम्हाला काय कसं मदत करायची मी करतो, ठीक आहे?
कसं आहे, दोन मिनटं जरा मला द्या तुम्ही, वेळ वेळ नाही तुमच्याकडे, मान्य आहे.
हं.
खूप प्लीज मला तुम्ही सपोर्ट करा सर. मी तुमच्या यूट्यूबवर बघितले आणि आपले वैभव दादा आहेत, त्यांनी मला तुमचा नंबर दिला. मी दोन तीन दिवसापासून तुम्हाला प्रयत्न करते.
हो हो ठीक आहे, मान्य करतो मी. पण तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि मला फोन करा.
कारण की त्यांना सोडलं ते चुकीचं झालं ना सर.
हो, चुकीचं झालंय तेच म्हणतोय मी.
त्याच्या ते माणसावर ट्रीटमेंट चालू आहे आणि तुम्ही त्याला तेवढं मारता म्हणजे
हो, तेच तेच मी पूर्ण चौकशी करतो. तुम्ही जावा त्या पोलीस स्टेशनमध्ये, तुमच्याकडे नंबर पण नाही, मोबाईल नंबर. तुम्ही तिथे जावा पोलीस स्टेशनमध्ये, मला कॉल करा, ते बोलतो मी त्यांना, ठीक आहे?
आपल्याकडे पैसे पण नाही ना सर एवढं ट्रीटमेंट करायला. काय लागलं तर जीव बीव गेला असता.
नाही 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 तसं काय, तसं पैसे पोलीस स्टेशनमध्ये पैसे द्यायची गरज नाही तुम्हाला.
हॉस्पिटलमध्ये म्हणलं काय लागलं असतं, जीव बी गेला असतं त्यांचं असं.
नाही, तिथे करतो आम्ही सहकार्य, तुम्ही जावा तिथे. हं?
ते ते पोरांना सोडलं ते चुकीचं झालं.
करा फोन.
Thank you sir.
हो, फोन करा मला तुम्ही. हां,
संध्याकाळी जाऊ.
हो, जावा, फोन करा.
बरं सर, जरा.